नमस्कार, मी प्रतीक्षा जोशी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते आठवणी जुन्या आवाज नवा या आपल्या नव्या कोऱ्या मालिकेत. तेल गेले तूप गेले. फार फार वर्षांपूर्वीची गोष्ट. एका गावात एक गृहस्थ राहत होते. त्यांचा एक नोकर होता. गेनू हे त्याचे नाव. गेनू होता स्वभावाने गरीब, दिसायला भोळसर आणि वागण्यात थोडा धांदरट. मात्र त्याच्या कष्टाळूपणामुळे मालकाला तो फार आवडे. गेनूचे मालक होते धार्मिक. त्यांच्या गळ्यात नेहमी तुळशीच्या मण्यांची एक माळ असे. पंढरीचे वारकरी गळ्यात घालतात तसली. एक दिवस अंघोळीनंतर अंग पुसताना त्यांची ती माळ अचानक तुटली. सारे मणी ओघळून न्हाणीघरात सगळीकडे पसरले. गेनूने ते सर्व मणी वेचले, एका वाटीत भरून ठेवले आणि आपल्या मालकाकडे ते नेऊन दिले. दुपारच्या वेळी मालक गेनूला म्हणाले, गेनू, हा सुईदोरा घे आणि या वाटीतील मण्यांची मला माळ करून दे. मालकाच्या आज्ञेप्रमाणे गेनू मणी ओवू लागला. बराच वेळ झाला तरी गेनूची माळ काही पुरी होत नव्हती. मालक वाट पाहून कंटाळले. शेवटी गेनू बसला होता तिथे जाऊन पाहिले. तो एका बाजूने मणी ओवत होता तर दुसऱ्या बाजूने ते ओघळून जात होते. दोऱ्याच्या दुसऱ्या टोकाला गाठ मारायची राहून गेली होती. माळ पुरी होणार कशी? गेनूच्या मालकांनी एकदा यात्रेला जायचे ठरवले. त्यावेळी आजच्यासारखी वाहने नव्हती. ते बैलगाडीने प्रवासाला निघाले. गेनूही बरोबर होता. एके दिवशी संध्याकाळी ते एका गावी आले. गावात कोठे उतरायची सोय नव्हती. गावाबाहेरच्या देवळात त्यांनी मुक्काम केला. रात्रीच्या जेवणासाठी त्यांना स्वयंपाक करणे भाग होते. स्वयंपाकापुरती भांडी त्यांच्याजवळ होती. तांदूळ, पीठ, मीठ, मिरची वगैरे जिन्नस त्यांनी आपल्याबरोबर घेतले होते. देवळाच्या ओवरीत तीन दगडांची एक चूल होती. तिथेच भात पिठले करायचे त्यांनी ठरवले. चूल पेटण्यापूर्वी मालकांच्या लक्षात आले की तेल व तूप बरोबर घ्यायचेच विसरले. त्यांनी गेनूला वाण्याच्या दुकानात जाऊन तेल व तूप आणायला सांगितले. या दोन जिन्सांसाठी गेनूला दोन भांडी हवी होती. ती मिळवायची कोठून याचा तो विचार करू लागला. इतक्यात त्याचे लक्ष देवापुढे ठेवलेल्या एका पितळी भांड्याकडे गेले. देवापुढे धूप जाळण्यासाठी ठेवलेले ते धुपाटणे होते.
त्या धुपाटण्याच्या दोन्ही बाजू खोलगट होत्या. गेनूला वाटले, तेल अन तूप आणायला हे एकच भांडे पुरेल. देवापुढचे ते धुपाटणे घेऊन तो बाहेर पडला. गेनू थेट वाण्याच्या दुकानी गेला. त्याने वाण्याला प्रथम तेल मागितले. वाणी तेल देऊ लागला. तेव्हा त्याने धुपाटणे पुढे केले व धुपाटण्याच्या वरच्या भागात तेल घेतले. वाणी तूप आणण्यासाठी आत गेला. तेवढ्यात तुपासाठी त्याने धुपाटणे उलटे केले. वाण्याने त्यात तूप दिले. धुपाटणे उलटे करताना घेतलेले तेल तिथेच जमिनीवर सांडले. ही गोष्ट गेनूच्या लक्षात आली नाही. भांड्यात तूप घेऊन गेनू देवळाकडे परतला. मालक त्याची वाटच पाहत होते. गेनूने भांडे मालकापुढे ठेवले. ते गेनूला म्हणाले, अरे तू फक्त तूप आणलेलं दिसतं, तेल कुठं आहे? विसरलास वाटतं. गेनू लगेच म्हणाला, छे, विसरेन कसा, हे पहा ना, तेलही आणलंय. असे म्हणून घाईत त्याने धुपाटणे सुलटे करून ठेवले. त्यामुळे आणलेले तूपही जमिनीवर सांडले. तेल तर दुकानातच सांडले होते. अशा रीतीने तेल गेले, तूप गेले, हाती धुपाटणे आले.
काय मंडळी, आवडला ना तुम्हाला आजचा भाग? पुन्हा भेटू पुढच्या गुरुवारी एका नवीन भागात. अच्छा.